नवापूर येथे पाण्यात बुडून विद्यार्थ्याचा मृत्यू, एकाला वाचविण्यात यश. नवापूर. नवापूर शहरालगतच्या रंगेश्वर पार्कमधील रहिवासी आणि जिल्हा परिषद शिक्षक संदीप नायका यांचा 16 वर्षीय मुलगा हर्ष नायका याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना शहराच्या बाहेरील बाजूस असलेल्या एका मानवनिर्मित तलावात घडली. या घटनेने रंगेश्वर पार्क आणि भगतवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेश हिल आणि आदर्श नगरला लागून असलेल्या या भागात गौण खनिज उत्खननामुळे अनेक ठिकाणी मोठे खड्डे तयार झाले आहेत. पावसाचे पाणी साचल्याने या खड्ड्यांनी आता तलावाचे रूप घेतले आहे. याच तलावात ही दुर्दैवी घटना घडली. हर्ष नायका हा त्याचा मित्र निरंजन साळुंखे याच्यासोबत तलावाजवळ गेला होता. नेमक्या कोणत्या कारणाने ते तिथे गेले होते हे स्पष्ट झाले नाही. मात्र घटनेच्या ठिकाणी चष्मा, चप्पल आणि शांडल आढळल्याने ते फिरण्यासाठी गेले असावेत असा अंदाज वर्तविण्यात येत आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार तलावाजवळ 8 ते 10 मुले होती. हर्ष पाण्यात बुडत असताना त्याला वाचविण्यासाठी निरंजन साळुंखेने पाण्यात उडी मारली. मात्र तोही बुडण्याच्या स्थितीत असताना सोबत असलेल्या मित्रांनी आरोड्या दिल्या. नंतर जवळच वास्तव्यास असलेले मेंढपाळ कुटुंबातील महिलांनी धाव घेत त्याला बाहेर ओढले. त्यामुळे निरंजनचा जीव वाचला, पण हर्षला वाचवता आले नाही. गंभीर अवस्थेत असलेल्या निरंजनला तातडीने नोबेल रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी सुरत येथील एका खासगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. हर्ष नायका हा एकुलता एक मुलगा होता आणि अभ्यासात हुशार होता. या दुर्दैवी घटनेमुळे नायका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. NEWS18महाराष्ट्रासाठी सहसंपादक योगेश खैरनार यांचा खास रिपोर्ट, नवापूर.